अशी मागणी करण्यात येते.
खरं तर शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भामध्ये ही काही नव्यानं मागणी नाही. ज्यावेळेस सरकारने ही घोषित केलं होतं की या 12 जिल्ह्यामधून हा शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे, त्यावेळेसच आपापल्या जमिनीसाठी प्रत्येक शेतकऱ्यानं आपापली निवेदनं, हरकती हे शासन दरबारी नोंदवलेल्या होत्या. मात्र त्यावेळेस देखील फक्त सरकारने जे त्यावेळेसचं तत्कालीन जे शिंदे सरकार होतं त्यावेळेस त्यांनी फक्त स्थगितीची प्रस्ताव दिला आणि त्या तात्पुरती स्थगिती केली निवडणुकीपुरती. मात्र त्याच्यानंतर जैसे ते आता देवेंद्र फडणवीस सरकार सत्तेत आल्या आल्या त्यांनी हे घोषणा केली की आम्ही शक्तीपीठ महामार्ग करणार आहे. खरोखर याला समांतर मार्ग असताना नागपूर ते रत्नागिरी हा मार्ग असताना देखील हा या मार्ग करण्याचा अट्टाहास कशासाठी? एकदा शेतकऱ्याच्या जमिनी जर गेल्या कवडीमोल भावानं तर ते पुन्हा शेतकऱ्याला जमीन भेटणार नाही. खरं तर आज शेतीचा खरीददार हा शेतकरी राहिला नाही, तर कोणीतरी भांडवलदार खरेदी करतोय. मला या 5 ते 10 वर्षामध्ये दाखवा की एखाद्या शेतकऱ्यानं 2 एकर होती आणि त्यानं 2 एकर वर कमाई करून 3 एकर जमीन घेतली, असं कुठं उदाहरण आहे का? म्हणून आमची शासनाला एवढीच विनंती आहे शेतकऱ्याच्या माध्यमातून सर्वांच्या वतीनं, हा जो लादलेला शक्तीपीठ महामार्ग आहे, ज्याची कुणाची मागणी सुद्धा नाही की शक्तीपीठ महामार्ग करावा, तरी तो आमच्यावर लादला चाललाय, हा रद्द करावा, यासाठी आम्ही आज इथं निवेदन दिलेलं आहे. यापुढेही सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन आम्ही तीव्र आंदोलन करू जर हा रद्द नाही झाला शक्तीपीठ महामार्ग.
एकंदरीत आणखीन काही शेतकरी आपल्यासोबत आहेत. आज निवेदन दिलंय, शक्तीपीठ महामार्ग रद्दच करण्याची मागणी करण्यात येते.
<clears throat> मुळातच महाराष्ट्राचं आणि या केंद्र सरकारच्या जे आर्थिक धोरण आहे, मोदी असेल किंवा इथले मुख्यमंत्री असतील, हे एकाच माळेचे मणी आहेत की यांना शेतकऱ्यांच्या आणि कष्टकऱ्यांच्या बळी देऊन या देशातल्या अदानी, अंबानी आणि टाटा, बिर्ला, गोयंका, मफतलाल, दालमियासारख्या बड्या भांडवलदारांचं भलं करायचं आहे. तिथं मग शेतकरी मेला काय, नांदगावचे शेतकरी देशोधडीला लागले काय? तर हा जो शक्तीपीठ महामार्ग आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला असं वाटतं की असं या गावकऱ्यांची जी एकजूट आहे ती एकजूट हा शक्तीपीठ महामार्ग उधळून लावीन आणि तशा प्रकारचे ठरावसुद्धा ग्रामपंचायतनं घेतलेले आहेत आणि त्या या धोरणाचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि धिक्कार करतो आणि हा महामार्ग रद्द करावा अशी आम्ही मागणी करतोय.
एकंदरीत काही ग्रामपंचायतचे ठराव देखील या निवेदनासोबत दिलेले आहेत. किती ग्रामपंचायतचे ठराव आहेत आणि काय त्या ठरावात मागणी?
खरं म्हणजे बहुसंख्य ग्रामपंचायती आणि गावातले नागरिक या रस्त्याच्या विरोधामध्ये आहेत. याचं कारण बाधित शेतकरी तर नक्की विरोधात आहेत, परंतु ज्या गावाच्या हद्दीमधून हा रस्ता चाललेला आहे ते गावाचं क्षेत्रसुद्धा विभागलं जाणार आहे आणि या रस्त्याचा उपयोग असण्यापेक्षा तो प्रचंड अपायकारक असणार आहे त्या गावाच्या उन्नतीसाठी आणि गावाच्या शेती कसण्यासाठी सुद्धा. कारण ती क्षेत्र, गावाचा जो शिवार आहे तो पूर्णपणे असा दुभांगला जाणार आहे एखाद्या भिंतीसारखा.
कारण या रस्त्याच्या पलीकडे जायचं असेल तर त्याला किमान किलोमीटर 2 किलोमीटर त्यांच्या नॉर्म्सप्रमाणे त्यांना रस्त्याच्या खालून कुठून तरी जावं लागणार आहे. आणि म्हणून एकूण गावाचं जे गावपण आहे, गावाच्या शिवाराची जी ओळख आहे, गावाच्या शिवाराचं जे काही पाणलोट क्षेत्र आहे, गावाच्या शिवाराचं एकूण सगळं शेतीसाठी असणारं पूरक गोष्टी आहेत, या सगळ्या या रस्त्यामुळे मोडीत निघणार आहेत. म्हणून गाववाल्यांच्या एकजुटीनं या सगळ्या रस्त्याला विरोध आहे. म्हणून या तालुक्यातल्या सुद्धा जवळपास 5-6 ग्रामपंचायतपेक्षा जास्त ग्रामपंचायतनी या शक्तीपीठ महामार्गाला विरोध असल्याचा ठराव दिलेला आहे.
एकंदरीत युवा शेतकरी आहे, तुझं गावाचं नाव काय आणि काय मागणी आहे?
माझं गाव नांदगाव आहे, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीडमध्ये आहे. 5 डिसेंबर 2024 रोजी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीचे फेक नरेटिव्ह स्टेटमेंट केले की कोल्हापूर वगळता शक्तीपीठ महामार्गाला कोणाचा विरोध नाही, या स्टेटमेंटचा आम्ही सर्वप्रथम बाधित शेतकरी या नात्याने निषेध व्यक्त करतो. या शक्तीपीठ महामार्गाला रत्नागिरी नागपूर महामार्ग समांतर असताना केवळ एका व्यक्तीच्या इच्छेपोटी 27,500 आणि त्याच्या आजूबाजू तितक्याच मोठ्या प्रमाणात नापीक जमीन बनणार आहे. मग अशा असताना या गोष्टीमुळे हजारो घरे उद्ध्वस्त होणार असून लाखो लोक बेरोजगार होणार आहेत. मग असं इतकं आम्ही वेळोवेळी याची म्हणजे वेळोवेळी आम्ही त्याची हरकती दाखल, मार्च महिन्यामध्येच हरकती दाखल केल्या, जून महिन्यामध्ये धरणे आंदोलन केले नाहीत आणि तुळजापूर येथे आम्ही साखळी उपोषण करून सुद्धा याची सर्व मीडियाने दखल घेतल्यानंतर जर यांना हे सरकार झोपेचं सोंग करत असेल तर आम्ही नाक दाबून याचं तोंड उघडल्याशिवाय राहणार नाही.
किती किती शेती आहे, काय नुकसान होतं तुझं?
माझी 5 एकर जमीन आहे, त्यामध्ये 4.5 एकर जात आहे, केवळ अर्धा एकर राहत आहे, ती पाण्याखाली जाणार आहे, त्यामुळे ती काहीच कामाची येणार नाही आम्हाला.
आणखीन काय शेतकरी आहेत आपल्यासोबत? किती शेती आहे, कशा पद्धतीने तुमचं नुकसान होणार आहे?
मला 5 एकर शेती आहे, 4.5 एकर त्याच्यामध्ये चालली. आणि जॉग्राफिकली जर पाहिलं तर जे पाण्याचं जे आम्ही विल्हेवाट लावलेली आहे ते पाणी कोणाचंही पाणी कुठेही जाऊन राहिलेली शेतीसुद्धा आम्हाला कसता येणार नाही आणि दुभगली जाणार आणि त्याचा आम्हाला काहीच उपयोग नाही. त्या रोडवर आम्हाला चढायचा सुद्धा अधिकार नाही. या सरकारला मुळशी पॅटर्न आमच्या इथं राबवायचा आहे काही असं यांचं. आणि यांनी किती खोटं बोललं, आमच्याकडून मतं मागून घेतले, आम्ही ते रोड करणार नाहीत म्हणून. आम्ही यांना निवडून दिल्यानंतर ते आमच्या बोकांडीवर बसायला तयार झालेत आज. आणि या ठिकाणी आमच्या शेतामध्ये त्यांनी पाऊल टाकायचा नाही. आणि आमचे सगळे शेतकरी, बाधित शेतकरी जे आहेत आणि आमचे हे वकील साहेब आहेत, सर आहेत, हे सर्वांनी पुढील दिशा आमच्या आंदोलनाची काय असेल आणि यांच्या कोणत्याही थराला जाऊन, जसं हे शासन कोणत्याही थराला जाऊन शेतकऱ्याचा बिमोड करण्यासाठी हे तयार आहे, तर आम्ही कोणत्याही थराला जाऊन या शासनाचा विरोध केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
निवेदन दिलंय, किती शेतकऱ्यांच्या सह्या आहेत आणि काय निवेदनामध्ये मागणी आहे?
निवेदन हे जवळपास बाधित जितके शेतकरी आहेत आणि त्यांना सहानुभूतीदार गावामधले, कारण आत्ता माझ्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे की त्या म्हणजे रस्त्यामुळे तो उंच असल्यामुळे गावाचं गाव पण हरवणार आहे, रस्ते राहणार नाहीत, पाणलोट क्षेत्र राहणार नाही, त्याच्यामुळे राहिलेली जमीनही बंजर होणार आहे. म्हणजे कुठलीच पाईपलाईन वेस्ट होणार सगळंच. आणि त्याच्यामुळे उलट कसं आहे की ह्याला पहिल्यापासून आमचा विरोध आहे, परंतु शासन असं म्हणजे जाणीवपूर्वक आमच्यामध्ये फूट पाडण्यासाठी कोल्हापूरच फक्त विरोध करते आणि बाकीच्या जी संमती आहे. पहिल्या दिवसापासनं सगळ्या ह्या 12 गावातल्या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा ह्याला विरोध आहे, कुणीही तयार नाही. आणि या रस्त्या